आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात झालेली आहे आणि या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये भगवान श्री हरिविष्णू योगनिद्रेत जात असतात आणि म्हणूनच त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये अनेक व्रतवैकल्य केली जातात. त्यापैकीच एक व्रत आहे ते म्हणजे गोपद्म व्रत. चातुर्मासात करायचं हे एक व्रत आहे. लग्न झाल्यानंतर 5 वर्ष करावयाचं हे व्रत आहे. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी, आर्थिक समस्या दूर करण्यासाठी भगवान श्री हरिविष्णूंची ही उच्च कोटीची सेवा आहे. या सेवेमध्ये रांगोळीने 30 अधिक 3 गोपद्म काढले जातात आणि त्याची पंचोपचारे पूजन हे केलं जातं. देवघरासमोर किंवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर सुद्धा ही रांगोळी काढून हे व्रत करता येऊ शकतं. मासिक धर्म, सूतक, विटाळ असेल तर अशा वेळेस हे व्रत कसं करावं आणि या व्रताचे नियम काय आहेत, उद्यापन कसं करावं यावरचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती शेअर केलेला आहे. खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करून संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. श्री स्वामी समर्थ.